समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
नुकत्याच ऑनलाईन पद्धतीने जाहीर झालेल्या 12वीच्या निकालामध्ये भिलवडी सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजने उज्ज्वल यश संपादन केले आहे. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांनी निकालाची गुणवत्तापूर्ण वैभवशाली परंपरा कायम राखली आहे. सोमवार दिनांक 5 मे रोजी इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा 2025चा निकाल ऑनलाईन स्वरूपात जाहीर झाला. यामध्ये भिलवडीमधील सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजची उज्ज्वल परंपरा कायम राहिली आहे. सलग तिसऱ्या वर्षी शास्त्र शाखेचा 100% निकाल लागला असून शास्त्र विभागाने 100% निकालाची हॅट्रिक साधली आहे. यामध्ये प्रथम क्रमांक साक्षी अधिकराव कुर्लेकर 78.67%, द्वितीय क्रमांक श्रद्धा संतोष शिंदे 78.50%, तृतीय क्रमांक प्रणाली नंदकिशोर मोरे 74.83%. कला शाखेचा 79.74% निकाल लागला असून यामध्ये प्रथम क्रमांक सानिका सुभाष माळी 63.33%, द्वितीय क्रमांक धनश्री अनिल अवताडे 62.83%, तृतीय क्रमांक सिमरन हाशिम कुलकर्णी 60%. वाणिज्य शाखेचा 100% निकाल लागला असून यामध्ये प्रथम क्रमांक पल्लवी सुरेश चौगुले 71.83%, द्वितीय क्रमांक वैष्णवी वैभव तोरसकर 66.83%, तृतीय क्रमांक सावित्री पंडित दावतार 60.50%. तसेच मागासवर्गीयांमध्ये कला शाखेमधील प्रथम क्रमांक प्रेमा शिवाप्पा कथानूर, द्वितीय क्रमांक प्रसन्न शशिकांत राजवंत, तर तृतीय क्रमांक ओमकार अजित मोटकट्टे. तर शास्त्र शाखेमधील प्रथम क्रमांक श्रावणी श्रीनिवास टकले, द्वितीय क्रमांक सुप्रिया शलमून मोरे, तर तृतीय क्रमांक विभागून साक्षी कुमार मोरे व वैष्णवी अनिल खोत. त्याचबरोबर वाणिज्य विभागातील प्रथम क्रमांक प्रियंका सुनील अंबी, द्वितीय क्रमांक प्रतीक शरद कांबळे, तर तृतीय क्रमांक आदित्य अर्जुन पवार यांनी पटकावला. एकूण ज्युनियर कॉलेजचा निकाल 91.62% लागला आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक श्री एस. एस. मोरे सर, उपमुख्याध्यापक श्री व्ही. एस. तेली सर, पर्यवेक्षक श्री व्ही. आर. सावंत सर, संस्थेचे सचिव एम. एस. हाके सर, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख श्री जी. एस. साळुंखे सर व सर्व ज्युनियर कॉलेजचे शिक्षक यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळा व संस्थेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आले.
अँड ज्युनियर कॉलेज भिलवडी, सन 2024-25 या वर्षाचा 12वीचा निकाल जाहीर झालेला आहे. आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स या तीन शाखांचा निकाल लागला आहे. त्यापैकी आर्ट्स शाखेचा 79.74 एवढा निकाल आहे. सायन्स आणि कॉमर्स या दोन्ही शाखांचा निकाल 100% लागलेला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे खूप खूप मार्गदर्शन आणि अभिनंदन.
नमस्कार, मी doctor Gajanan Patil, सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेज Bhilwadi. आजच HSC बोर्डाचा 12वीचा निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये आमच्या सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या सायन्स विभागानं अतिशय घवघवीत असं यश मिळवलेलं आहे आणि आमच्या शाळेचा निकाल 100% लागलेला आहे. आम्ही आमच्या यशाची परंपरा उज्ज्वल ठेवलेली आहे. 100% निकालाची आम्ही हॅट्रिक केलेली आहे. यापूर्वी सुद्धा आमचा 100% निकाल लागलेला होता. यासाठी आम्हाला आमच्या शाळेचे शांत संयमी मुख्याध्यापक मोरे सर यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. विभाग प्रमुख साळुंके सर यांचंही मार्गदर्शन लाभलेलं आहे. सर्वच शिक्षक बंधू भगिनींनी फार प्रयत्न केलेले आहेत. त्या सर्वांच्या प्रयत्नामुळे आम्हाला हे शक्य झालेलं आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
नमस्कार. सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेज भिलवडीमध्ये वाणिज्य शाखेचा खूप सुंदर निकाल लागलेला आहे. 100% रिझल्ट यावर्षी लागलेला आहे. गतवर्षीप्रमाणे यावर्षी 100% निकाल लागलेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन.
सन 2024-25 HSC board परीक्षेचा निकाल अत्यंत समाधानकारक सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये लागलेला आहे. या सेकंडरी स्कूल ज्युनियर कॉलेज भिलवडीमध्ये एकूण तीन शाखा, कला, वाणिज्य आणि शास्त्र, यापैकी शास्त्र शाखा जी आहे ती 100% निकाल लागलेला आहे. कला शाखा जी आहे ती 79.74% निकाल लागलेला आहे. वाणिज्य शाखा 100% निकाल लागलेला आहे. प्रथम तीन जे विद्यार्थी आलेले आहेत ते चांगल्या टक्केवारीनं आलेले आहेत. त्यांचं विशेषतः अभिनंदन आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचंही अभिनंदन. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक मोरे सर, उपमुख्याध्यापक तेली सर, पर्यवेक्षक सावंत सर, मी स्वतः उच्च माध्यमिक विभाग प्रमुख आणि माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी यांनी चांगले वर्षभर प्रयत्न करून हा यशस्वी निकाल या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. त्या सर्व शिक्षकांचे मी अभिनंदन करतो. याचबरोबर आमचे प्रशासन वर्ग जो आहे तो अतिदक्षतेनं आमच्याकडे लक्ष ठेवून असतो. संस्था जी आहे ती सतत आमच्यावर लक्ष ठेवून असते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.